सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न, ladki bahin yojna ही महायुतीची खूप महत्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला. कारण अजित पवार असं म्हणतायत की ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की 20 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील.
उपस्थित होत आहे. काही नाही, 5 तारखेला 5 वाजता शपथविधी आहे. 4 तारखेला पर्यवेक्षक येऊन आमदारांची बैठक होईल आणि आमच्या विधिमंडळ गटाचा नेता निवडला जाईल. आणि 5 तारखेच्या शपथविधीमध्ये किती मंत्री शपथ घेतील ते 4ला रात्री तुम्हाला अधिकृतपणे सांगितले जातील.
या शपथविधीचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना असेल, राज ठाकरेंना असेल, कारण राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. दोघांना.
सर्वांनाच आमंत्रण असेल. उद्धवजी तर विधान परिषद सदस्य आहे. आपण विधानसभा, विधान परिषद सदस्य, राज्यसभा, लोकसभा सदस्य यांना निमंत्रण देतोच. पण तुम्ही त्यांना प्रश्न एकदा तर विचारून आम्हाला माहिती द्या की ते येणार आहेत की नाही. निमंत्रण तर जाणार आहे.
सर, दुसरा एक महत्वाचा प्रश्न, ladki bahin yojna ही महायुतीची खूप महत्वाची योजना होती. खरं तर गेम चेंजर म्हणावं लागेल त्या योजनेला. पण आता महायुतीमधले तीन पक्ष तीन दिशेकडे दिसतात आपल्याला. कारण अजित पवार असं म्हणतायत की ते वचन जे एकनाथ शिंदेने दिलं होतं, एकनाथ शिंदे असं म्हणत होते की 20 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर तेव्हाच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जातील. आणि आता तुमचं असं वक्तव्य आहे की पुढच्या वर्षी किंवा
नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते पैसे ते या महिन्यात जाणारच आहे ना, तो कुठे प्रश्न उपस्थित आहे. तुम्ही चक्रधर स्वामीच्या हत्तीच्या कथेसारखं करू नका. एकनाथ शिंदेंनी सांगितलं 5 हप्ते दिले, 6वाही हप्ता जाईल, 7वाही जाईल, 8वा जाईल. मला विचारलं की तुम्ही 2100 रुपये कधी वाढवणार आहे, म्हणजे हा निर्णय कॅबिनेटचा आहे. कॅबिनेट हा निर्णय घेईल की बजेटमध्ये पैसे वाढवायचे आणि ते पैसे कधीपासून द्यायचे, रक्षाबंधनाच्या दिवशी द्यायचे की 1 एप्रिल पासून द्यायचे, हा मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. हा माझा निर्णय नाही आहे, हा मंत्रिमंडळाचा असतो. पण पुढच्या वर्षी 1001% पैसे दिले जाईल.
पण सर, निवडणुकीच्या आधी असं सांगितलं होतं की 2100 रुपये सरकार आल्यानंतर आम्ही लागू करू वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. मात्र नाही, पण मात्र आता मग जनतेमध्ये कुठेतरी एक वेगळा मेसेज जाईल का या गोष्टीमुळे की
देणारच आहे. मला नाही समजलं, आम्ही देणारच आहोत तेच सांगतोय ना. सरकार आल्यावर देऊ म्हणजे आपण अर्थसंकल्पातच देतो ना, मग कुठं प्रश्न आहे? अर्थसंकल्पात देतोच आहे आपण.
विरोधक आता टीका करू लागले आहेत की आता ही फसवणूक.
विरोधकांना टीका करण्याशिवाय कोणता धंदा आहे तुम्हीच सांगा. तुमची जरी नार्को टेस्ट केली तरी एकाच आवाज येईल, अपोजिशन वाले झूट बोलते, झूट बोलते, झूट बोलते. प्रश्न कुठे उपस्थित होत आहे? आणि आता तर एक अपोजिशन कुठून पैसे आणणार? मग 3000 रुपये कुठून देणार होते तुम्ही? 3000 रुपये देणार होते सांगितले ना, किती खोटे बोलताय तो.
मग आता मला महत्वाचं एक विचारायचं आहे की अर्थ म्हणजे मंत्रिमंडळ बैठक होईपर्यंत किंवा अर्थ बजेट सादर होईपर्यंत जे आधी निधी जो महिलांना दिला जातो तो असणार आहे.
तो असणार आहे का? या मागच्याच बजेटमध्ये आपण ते घेतले आहेत ना. आपण पुरवणीमध्ये, जुलैच्या पुरवणीमध्ये त्या पैशाची व्यवस्था केली, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.
पण शेवटचा एक महत्वाचा प्रश्न, महायुतीमध्ये कुठला तणाव निर्माण झालेला आहे का? कारण एका ठिकाणी एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याची चर्चा रंगलेल्या आहे, तर गृहमंत्री पदावरून कुठेतरी महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला असं वाटतंय का? कारण खूपच लांब.
असं आम्हाला नाही वाटत, असं विरोधकांना वाटतं.
विरोधकांना वाटतं आणि काही पत्रकारांना हाताशी घेऊन ते बातम्या.
नमस्कार, मी अजित पालव. जमलेल्या माझ्या तमाम माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर येथे आपण पाहू शकता, मुख्यमंत्र्यांनी महायुतीच्या जाहीरनाम्यातील घोषणेप्रमाणे राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये देण्यात येतील असे जाहीर केले आहे. आता मुख्यमंत्र्यांना 230 जागांवर भरघोस यश आल्यानंतर लगेचच त्यांनी या यशाचं पूर्ण श्रेय जे आहे ते आपल्या लाडक्या बहिणींना दिलं आणि लगेचच त्यांचे आभार देखील मानले. परंतु अजूनपर्यंत पुढचे मुख्यमंत्री कोण हे काही ठरलेलं नाही. आता अजितदादा पवार होणार, देवेंद्रजी फडणवीस होणार की एकनाथजी शिंदे, परंतु यापैकी कोणीही मुख्यमंत्री झालं तरी येणारे 5 वर्ष तुम्हाला योजनेचा लाभ हा मिळणार हे नक्की. तर आता जास्त वेळ न घेता 6वा पुढील हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार, नक्कीची तारीख काय हे आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्हाला कोण वाटतं मुख्यमंत्री कोण व्हावं, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे की देवेंद्र फडणवीस, हे मला कृपया तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आता ज्या महिलांना एकही हप्ता आला नाही किंवा ज्या महिलांना 1 किंवा 2 किंवा 3 हप्ते आले असतील तर त्या महिलांना पुढील हप्ते का नाही आले, तर याची 2 प्रमुख कारणं म्हणजे एक तर तुमचं बँकेशी आधार सेडिंग नाही आहे किंवा तुमचं अशा बँकेमध्ये अकाउंट आहे की ती बँक आता दुसऱ्या बँकेमध्ये कन्वर्ट झाली आहे, त्यामुळं तुमचा IFSC code जो आहे तो बदलला गेला आहे. त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिली होती आणि त्या व्हिडिओची लिंक आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घेऊ शकता. कारण जर तुम्हाला वाटत असेल पुढचे 5 वर्ष तुम्हाला या योजनेचा लाभ मिळावा तर या 2 दिवसात येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला ही सर्व कामं करून घ्यायची आहेत. तुमचा IFSC code check करून घ्या, तुमचं आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या, तुमचं KYC आहे की नाही ते देखील तुम्हाला लगेच चेक करून घ्यायचं आहे. कारण आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्येच मुख्यमंत्री कोण हे जाहीर केलं जाईल आणि त्यानंतर लगेचच पैशाचं वाटप जे आहे ते सुरू करण्यात येईल. आता ही सर्व कामं तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये करायची आहेत, जेणेकरून येणारे पुढचे हप्ते जे आहेत ते तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. आता येथे आपण पाहू शकता, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आचारसंहितेमुळे तुर्तास ही योजना स्थगित करण्यात आली होती. आता 2 दिवसापूर्वीच आचारसंहिता जी आहे ती संपुष्टात आलेली आहे, त्यामुळे आता पुढचं जे प्रोसेस आहे ते आता चालू करण्यात येईल. आता लवकरच पुन्हा ही योजना सुरू केली जाणार आहे. आता पुढे त्यांनी काय म्हटलंय पहा, ज्यांना या योजनेचा अजून लाभ मिळालेला नाही त्यांनी या योजनेचं स्टेटस चेक करावं. तुमचा अर्ज बाद झाला असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. आता येथे लक्ष द्या, ज्यांना योजनेचे 2-3 हप्ते किंवा 5 हप्ते जरी मिळाले असतील तरी कदाचित त्यांना आता या योजनेपासून बाद करण्यात आलेलं असू शकतं. कारण पहा, अनेक महिलांना 2 किंवा 3 हप्ते आले, त्यानंतर त्यांना हप्ता येणं बंद झालं किंवा काहींना 5 हप्ते आले तर काहींना एकही हप्ता आलेला नाही. त्याचं मूळ कारण काय होतं, तर अनेक महिलांनी खोटे दस्तावेज देऊन किंवा त्यांनी आपलं इन्कम कमी दाखवून या योजनेचा लाभ जो आहे तो घेतला होता. असे अनेक फ्रॉड जे आहेत ते त्यावेळेला समोर आले होते. त्या कारणास्तव हे सर्वांचे जे फॉर्म आहेत ते फेर तपासणीसाठी गेले होते. आता या फेर तपासणीमुळेच काही महिलांना एकही हप्ता आला नाही, तर काहींना 2 किंवा 3 हप्ते आले किंवा काहींना 5ही आले. तर आता ही फेर तपासणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. तर आता हे जे पेमेंट जे होत आहे ते DBT मार्फत होत आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर. त्यामुळे एखादा व्यक्ती जर इन्कम टॅक्स पेड देखील करत आहे ते सुद्धा आता जाहीर होईल. आणि त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अवैधरित्या असे फॉर्म भरलेले आहेत आणि आत्तापर्यंत योजनेचा लाभ जो आहे तो घेतलेला आहे, अशा सर्व महिलांना या योजनेपासून आता बाद करण्यात येईल. त्यामुळेच तुम्ही एकदा जाऊन तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करून घ्या. त्याकरिता तुम्हाला नारी शक्ती ॲपमध्ये जायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जो पासवर्ड असेल तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर भरलेले फॉर्म या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तेथे तुम्हाला पाहायचं आहे तुमचं स्टेटस. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म अजूनपर्यंत ॲप्रूव्ह आहे की नाही ते तुम्हाला तेथे दिसून येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये कदाचित तुमचं इन्कम जे तुम्ही दाखवलं आहे ते बरोबर असू शकतं, परंतु एकदा हेही तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं आधार जे आहे ते बँकेशी लिंक आहे की नाही. त्याचबरोबरीनं तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आता कन्वर्ट झालं आहे की नाही दुसऱ्या बँकेशी, ते देखील तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही सर्व कामं करून घ्या. जर तुम्हाला बँकेविषयी किंवा योजनेविषयी काहीही प्रश्न अजून असतील तर लगेच मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला लगेचच रिप्लाय करेन. परंतु आता वेळ वाया घालवू नका. त्याचबरोबरीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या पुढच्या अपडेटकरिता, आणि व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर आता तुमची रजा घेतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.